Hello, me doctor Rohan Patil, director and consultant at Deccan Malti Neuro and Super Speciality Hospital, Sangli. आज मी स्पायनल ट्युमरबद्दल बोलणार आहे. स्पायनल ट्युमर मणक्यात मानेपासून ते कमरेपर्यंत कुठेही होऊ शकतो आणि त्याची साईन्स आणि सिमटम्स हे त्याच्या लोकेशनवरती बेस्ड असतं. युजली काय साईन्स अँड सिमटम्स आहेत स्पायनल ट्युमरचे? नेक पेन, मानेत दुखणे आणि ते दुखणं हातापायाला जाऊ शकतं. कमरेत दुखणं आणि ते दुखणं पायाला जाऊ शकतं. हातात किंवा पायात मुंग्या येणे, पिन टोचल्यासारखं होणे, हात पाय कुठलाही भाग बधीर होणे किंवा एका भागात शरीराच्या ताकद कमी होणे किंवा पूर्णतः ताकद जाणे, श्वासोश्वास घेताना अडचण येणे, लॉस ऑफ ज्याला आपण शॉर्टनेस ऑफ ब्रीथ म्हणतो, लघवी आणि संडासचा कंट्रोल जाणे आणि छातीत किंवा पोटात दाबल्यासारखं वाटणे, हे सर्व साईन्स अँड सिमटम्स आहेत स्पायनल ट्युमरचे. स्पायनल ट्युमर हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्याच्या लोकेशनवरती डिपेंडंट असतात. वेगवेगळे प्रकार म्हटले तर location wise I D E N म्हणजे इंट्राड्युरल एक्स्ट्रामेड्युलरी ट्युमर किंवा इंट्राड्युरल ड्युरल इंट्रामेड्युलरी ट्युमर. हा ट्युमर आपल्या मज्जारज्जूच्या आतच असतो. आणि एक्स्ट्राड्युरल ट्युमर जे आपल्या मज्जारज्जूच्या बाहेर कव्हर असतं ट्युमर, त्याच्या बाहेर हे ट्युमर लोकेटेड असतात. त्यात परत बेनाईन ट्युमर असतात म्हणजे जे कॅन्सरवाले नसतात आणि मॅलिग्नंट ट्युमर जे कॅन्सरवाले ट्युमर असतात. How to identify this tumors? त्यासाठी आपल्याला एम आर आय करणं गरजेचं आहे आणि ते आयडेंटिफाय झालं की ते ऑपरेशन करून ते ट्युमर काढणे. ऑपरेशन नंतर ट्युमरचा कुठला प्रकार आहे यावरती रेडिएशन आणि किमो किमोथेरपी द्यायचे की नाही हे अव अवलंबून असतं. Thank you.